शिरोळची जनता मेंटल नाही, मेंटल हॉस्पिटल नको, कॅन्सर रुग्णालय उभे करा. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. उद्यापासून उदगाव येथे मुबीन मुल्ला आष्टेकर यांचे आत्मक्लेश आंदोलन सुरू. शिरोळ तालुक्याला मेंटल हॉस्पिटलची गरज नसून येथे अत्यावश्यक असलेला कॅन्सर रुग्णालयाची उभारणी करावी, अशी मागणी आष्टे तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते मुबीन मुल्ला आष्टेकर यांनी केली आहे. या मागणीसाठी ते उद्यापासून उदगाव येथे आत्मक्लेश आंदोलन सुरू करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आष्टेकर यांनी सांगितले की शिरोळची जनता मेंटल नाही, मग येथे मेंटल हॉस्पिटल उभारण्याचा निर्णय प्रशासनाने कसा घेतला? तालुक्यात दरवर्षी कॅन्सरच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे, पण शासनाने कॅन्सर रुग्णालयाऐवजी मेंटल हॉस्पिटलचा प्रस्ताव मंजूर करून जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांनी पुढे सांगितले की जर शासनाने तातडीने हा निर्णय मागे घेतला नाही तर हे आंदोलन अनिश्चित काळ चालवले जाईल. या आंदोलनाला स्थानिक नागरिक आणि विविध सामाजिक संस्थांचा पाठिंबा मिळत असून उद्यापासून उदगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिक जमण्याची शक्यता आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.
वेड्यांच्या अवतारात दिसणारा मी आज मुबीन मुल्ला. आज वेड्यांचा अवतार घेण्याचं कारण फक्त एवढंच आहे की शिरोळ तालुक्यात मेंटल हॉस्पिटलची गरज नाही आहे. शिरोळ तालुक्याला कॅन्सरसारख्या रुग्णाची हॉस्पिटलची गरज आहे. कारण माझ्यासारखा हुशार, मी पुस्तक घेऊन फिरतोय, थर्ड इयरची पुस्तकं आहेत, का घेऊन फिरतोय? आज तालुक्यातले विद्यार्थी सुज्ञ आहेत, तालुक्यातले विद्यार्थी मोठमोठ्या स्तरावर चाललेले आहेत, अधिकारी होत आहेत, IPC होत आहेत, मोठमोठ्या पदावर जात आहेत. आणि अशातच आमचे आमदार काय करतायत? शिरोळ तालुक्याला मेंटल हॉस्पिटल उभं करतायत. मेंटल हॉस्पिटलची सध्या तालुक्याला गरज नाही आहे. माझी एकच भाव विनंती आहे, शिरोळ तालुक्याला मेंटल हॉस्पिटल करू नका. शिरोळ तालुक्याला कॅन्सरसारख्या रुग्णांची गरज आहे, कॅन्सर हॉस्पिटल उभं करा. मी उद्या 8 ऑक्टोबर 2025पासून उदगाव येथे अशाच अवस्थेत आत्मक्लेश आंदोलन करणार आहे. आणि मी नागरिकांना एक विनंती करतो की आपण सर्वतोपरी सर्वांनी सर्व स्तरावरनं मला मार्गदर्शन करावं, मला साथ द्यावी, माझ्या या उपोषणाला पाठिंबा द्यावा, माझ्या या लढ्याला साथ द्यावी. मी प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगतो की मला इथं शिरोळ तालुक्यात कॅन्सरसारखे हॉस्पिटल उभं करा, उपजिल्हा रुग्णालय उभं करा, मोठं हॉस्पिटल उभं करा, जेणेकरून सर्व उपचार मिळतील, असं काहीतरी करा. मेंटल हॉस्पिटल करून आमच्या जनतेवर बोज करू नका. कृपामयसारखं हॉस्पिटल अजूनही मोकळं पडलेलं आहे, तिथं सगळ्यांना तिथे ॲडमिट करा. गरज पडली आमदारांना त्याची गरज असेल तर आमदारांना मी दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायची व्यवस्था करतो. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.